सुरेश पाटील यांचा आज इथे बैलगाडी क्षेत्रामध्ये फायनल क्रमांकाचे ते मानकरी ठरलेले आहे. आज त्यांचा प्रथम क्रमांक बसलेला आहे. तर आज काय सांगाल शर्यत क्षेत्राविषयी?
शर्यत क्षेत्रामध्ये सांगितलं बोललं तर आमच्या चार पिढी ह्या क्षेत्रामध्ये आहे.
म्हणजे चार पिढ्यांपासून तुम्ही या शर्यत क्षेत्रामध्ये कार्यरत आहात.
चार पिढ्यापासून आम्ही ह्या क्षेत्रामध्ये आहे आणि मी स्वतः 90 पासून गाडी हाकलतो आणि आमचा कुटुंब पूर्ण सगळ्यांना हा बैलगाडीचा शौक आहे.
हा.
हा, पहिल्यापासून एक नांदच आहे आणि हा शौक हा एकच बैलगाडीचा.
शौक आहे, म्हणजे एक नाद आहे तुम्हाला.
आम्ही पाच भाऊ येऊ, पण आमच्या इथं सगळे बिनव्यसनी आहेत, पण आम्हाला व्यसन एकच जडलं आहे त्या बैलगाडी शर्यतीचा.
शर्यतीत
आमचा कधी नंबर येऊ द्या, कधी नाही येऊ द्या, आम्ही गप जातो. नंबर आला तर आनंदित होतो, नाही नंबर आला तरी पण आनंदित होतो.
तरी आनंदित असतो.
ज्याचा कोणाचा नंबर येईल त्याला आम्ही नेहमी हात जोडतो.
हा.
आमची खेळाडू वृत्तीची आम्ही हा शर्यतीचा कार्यक्रम करतो.
आज फायनल बसले तर याच्याविषयी काय सांगाल?
फायनल बसले का आम्ही जवळजवळ 4-5 शर्यती हाकलल्या आम्ही, परंतु आम्हाला नंबर बसला नव्हता.
हा.
आज फायनल बसल्यानंतर आनंदच होतो ना. मला सुद्धा आनंद आहे, माझ्या ग्रामस्थांना सुद्धा आनंद आहे. माझं ग्रामस्थ आहेत मोपऱ्याचं, आमची मुलं आहेत ही सगळी, ही चांगली शौकीन आहे.
हा.
मोपऱ्याचा गाव बोलल्यानंतर, मोपरा बोलल्यानंतर बैलगाडी शौकीन, बैलगाडी सम्राट बोलल्यानंतर तरी पण चालेल.
हा.
हे आमच्या मोपऱ्याच्या गावामध्ये लहान तरुण मंडळींना सगळ्यांना बैलगाडीचा शौक आहे. आम्ही जरी 2-4 पिढ्या गाडी हाकलली तरी पण आम्हाला ह्या मोपरे गावाचा पाठबळ जास्त आहे आणि त्या पाठबळामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचू शकतो.
पाठबळ आहे. आतापर्यंत किती काय फायनल मारले तुम्ही तरी?
आता आम्ही मग पहिलीच फायनल मारली.
ही पहिलीच फायनल बसली, या वर्षातली पहिली बसली.
पहिलीच आहे, पहिलीच या वर्षातली पहिलीच आहे.
आणि नंबर किती पर्यंत काय बसले आतापर्यंत?
हा, आमचा नंबर म्हणजे बरेचसे नंबर भेटलेत आम्हाला सुरुवातीपासून, पण शेवटी काय, जो शर्यतीमध्ये उतरतो तो कोण कमजोर नाही.
बरंच वेळ. हा, कमजोर नाही, बरोबर आहे.
हा, आज आमचे मित्र मोहन जाधव आहे, मोहन जाधवांची गाडी आमच्या बरोबर होती, पण मोहन जाधवांना मी कमी लेखू शकत नाही, कारण का त्यांनी या शर्यतीमध्ये बरेचशा फायनल मारलेले आहेत, बरेचशा.
हा, बरोबर. बरेचसे
आज आमचा पहिल्या वेळेला बसलाय, तरी पण मी जो बैलगाडी जे 50-60 गाड्या आहेत, कोणत्याही गाडीवाल्याला आम्ही कमी लेखू शकत नाही, कारण का जो तो येतो नंबरसाठी येतो, आम्ही पण येतो नंबरसाठी येतो, परंतु 60 गाड्या येतात, 60 गाड्यामध्ये 4-5 नंबरच बसतात, नाही नंबर बसला तरी आनंदात जातो.
नंबरसाठी येतो, बरोबर आहे.
मी 12 वर्षे बैलगाडी शर्यतीच्या कमिटीत आहे. आता माझा भाऊ आहे विश्वास भालेकर, आणि गाडी हाकलणार सुद्धा माझा पुतण्या आहे अमोल पाटील, बघा पाटील.
हा, तोच गाडी तो आज गाडी हाकललीस तर आज बैलांविषयी काय सांगशील?
हा,
कसे काय बैल आहेत तुमचे?
बैल एकदम मस्त गेले आज.
हा, मग आज आपला नंबर बसलेला आहे फायनलला, तर काय जल्लोष होणार?
आता हा जल्लोष होणार आहे.
म्हणजे आज वेगळा आनंद काय वेगळाच असेल आजचा.
हा हा, आनंद वेगळाच असेल.
तर तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि असेच तुमचं फायनल बसत राहू दे सदैव.
धन्यवाद.